जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण albomar या जंतनाशक औषधाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर albomar हे जंतनाशक औषध वापरत नसेल असं आपल्या महाराष्ट्रातच काय पण संपूर्ण भारतात माणूस सापडणार नाही. कारण की जनावरांना जंताचा डोस द्यायचं म्हटलं की सर्वात पहिल्यांदा albomar आपल्या पशुपालकांना आठवतं. पण आपण नेमका अल्बोमारचा योग्य वापर करतो का, त्याचा किती डोस जनावरांना दिला पाहिजे, कोणत्या वेळी दिल्यानंतर आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल, हीच माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा आणि रेग्युलर अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पहिले तर albomar हा एक अँटीपायरेटिक ड्रग आहे. यामध्ये आपल्याला albendazole हा कंटेंट बघायला मिळतो. म्हणजे albomar हे औषध आपल्या जनावरांच्या पोटातील जंत मारण्याचं काम करतं. म्हणजे गोलकृमी असतील, चपटे कृमी असतील, पर्णकृमी असतील, असे बऱ्याच प्रकारचे जंत मारण्याचं काम हे albomar हे लिक्विड करतं. आता अल्बोमारचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणती लक्षणे दिसल्यावर केला पाहिजे आता हे बघूया. बऱ्याच वेळेस काय होतं, जेव्हा आपल्या जनावरांच्या पोटामध्ये जंतांचा प्रादुर्भाव वाढतो तेव्हा आपली जनावरांचा चारा खाण्याचं प्रमाण दिवसेंदिवस कमी कमी होत जातं. त्याला आपण भरपूर असा चारा टाकतो पण त्याच्या अंगी लागत नाही, मग त्यामुळे त्याची तब्येत सुधरत नाही. आणि त्याचबरोबर जे आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत तसेच जे आपले लहान कालवड आहेत त्यांना पण आपण सकस असा आहार देतो तरीसुद्धा त्यांची तब्येत सुधरत नाही. त्यांच्या कातन अशी म्हणजे पाहिजे असा ग्लो किंवा जी चमक पाहिजे अशी म्हणतो आपण तिचा चमक येत नाही त्यांच्या अंगावरती. त्याचबरोबर कधी कधी आपल्याला आपल्या जनावरांमध्ये जंतांच्या प्रादुर्भावामुळे त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलेलं किंवा घाण आलेली दिसते. तर त्यामध्ये काय होतं तर कधी कधी जे जंत आहेत ते आपल्या जनावरांच्या डोळ्यामध्ये सुद्धा उतरतात आणि त्यामुळं काय होतं तर आपल्या जनावरांना असं अंधुक अंधुक दिसायला लागतं. आता या वरील सर्व गोष्टी आपल्या जनावरांमध्ये असणाऱ्या विविध प्रकारच्या जंतांमुळे आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर बऱ्याचदा आपली जी काय गाय असतात किंवा म्हशी असतील ते राहून राहून सारखं जुलाब करायला लागतात. त्याला भरपूर प्रकारचे जुलाब थांबण्यासाठी औषध दिली, इंजेक्शन दिली तर काही केलं त्यांचं जुलाब थांबत नाही, त्यांच्या शेणाचा वास येतो. तर अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला जंतांचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. त्याचबरोबर जंतांच्या जास्त प्रादुर्भावामुळे कधी कधी आपल्याला बघायला मिळतं की आपली जनावर माती खातात, अजून जे अनावश्यक वस्तू आहेत म्हणजे प्लॅस्टिक खाणार, कापड चघळणार, म्हणजे ज्या अखाद्य गोष्टी आहेत म्हणजे ज्या खाण्यायोग्य नाहीत त्या गोष्टींकडे त्यांचा ओढ राहतून ती खायला बघतात. आणि शेळ्या मेंढ्यामध्ये पण आपण बघू शकतो की शेळ्या मेंढ्या कधी कधी हाड चघळताना दिसणार, दगड चापसताना दिसणार. त्याचबरोबर कपडे पडलेले असले तर कपडे चघळताना दिसतात. तर अशी लक्षणं बघितल्यावर आपण समजू शकतो की आपल्या जनावरांना जंतनाशक देण्याची गरज आहे. त्यांच्या अंगावरती जास्त प्रमाणात तांबूस केस आपल्याला वाढलेले दिसतात. तर अशा प्रकारचे जर आपल्या पशूंमध्ये जर वरीलपैकी कोणतेही लक्षण जर दिसलं तर आपण ते बघून समजून जायचं की आपल्या जनावरांना जंतनाशक देण्याची गरज आहे. त्याचबरोबर जे आपल्या नुकत्याच वेलेल्या गाय असतात तर तेव्हा आपण बऱ्याचदा काय करतो तर आपल्या गायींना डिवर्मिंग करत नाही, म्हणजे जंताचा डोस देत नाही. तर बऱ्याच पशुपालकांचं मत असतं की जंताचा डोस दिल्यानंतर त्यांची गाय जुलाब करेल किंवा त्याचबरोबर दुधाला कमी येईल. तर असं न करता वेल्यानंतर एक पंधरा दिवसामध्ये सुद्धा आपण अल्बोमारचा जर आपल्या जनावरांमध्ये वापर केला तर तिथे आपल्याला त्यांच्या पचनक्रियेमध्ये सुधार झालेला बघायला मिळतो. त्याचबरोबर दुधामध्ये दूध वाढलेले आपल्याला बघायला मिळतं. असे बरेचसे फायदे आपल्याला तिथे बघायला मिळतात. म्हणूनच मी सगळ्यांना सजेस्ट करेन की वेल्यानंतर सरासरी एक पंधरा ते वीस दिवसानंतर आपण आपल्या गायींचं डिवर्मिंग करून घेणं आपल्याला गरजेचं आहे. आता आपण albomar या औषधाचा डोस रेट बघूया. पहिली तर गोष्ट की albomar हे औषध गाभण गायींना देऊ नये, कारण की हे प्रेग्नेन्सी अनसेफ आहे. म्हणजे मी सगळ्यांना सजेस्ट करेन की शक्यतो गाभण गायींना किंवा गाभण जनावरांना हे औषध देऊ नका. आणि जर याचा डोस रेट जर बघितला मोठ्या जनावरांना म्हणजे जे आपल्या वेलेल्या गाय आहेत किंवा ज्या गाभण नाही आहेत, सरासरी जर पाचशे सहाशे किलोची जर आपली पूर्ण मापाची गाय असेल तर तिला आपण नव्वद मिली अल्बोमारचा डोस देऊ शकतो. जर समजा जर आपली एक पाडे असेल किंवा कालवड असेल अकरा बारा महिन्याची किंवा तेरा चौदा महिन्याची अडीचशे तीनशे किलोची आहे तर तिला आपण एक साठ मिलीपर्यंत डोस देऊ शकतो. त्याचबरोबर जे आपली लहान कालवड आहेत सरासरी तीन महिन्याच्या पुढची तर त्यांना आपण तीस मिलीपर्यंत अल्बोमारचा डोस देऊ शकतो. आता शेळ्या मेंढ्यामध्ये जर अल्बोमारचा डोसचा विचार केला तर दोन ते तीन एम एल पर दहा किलोला आपण त्यांना देऊ शकतो. म्हणजे सरासरी जर आपली शेळी जर तीस किलोची असेल किंवा पंचवीस तीस किलोची असेल तर तिला आपण एक पाच ते दहा मिलीपर्यंत albomar हे औषध देऊ शकतो. आणि ज्या प्रकारे albomar हे औषध आपल्या गाय म्हशींमध्ये प्रेग्नेन्सी अनसेफ आहे तसंच शेळ्या मेंढ्यामध्ये पण अनसेफ आहे, त्यामुळे तिथे आपण गाभण शेळ्यांना हे औषध देऊ नये. शक्यतो करून सड्या शेळ्यांना अजून जे बोकडं आहेत त्यांना आपण हे औषध देऊ शकतो. आणि जर याचं द्यायचा जर बेस्ट टायमिंग म्हटलं तर सकाळी उपाशी पोटी, सरासरी उपाशी पोटी म्हणजे albomar हे औषध दिल्यानंतर सरासरी एक दोन तास आपण आपल्या जनावरांना खायला देऊ नये. किंवा जर दुपारच्या टायमिंगमध्ये द्यायचं असेल तर कमीत कमी चारा टाकलेला आधी दोन तास झालेले असावेत आणि दोन तास झाल्यानंतर आपण त्यांना द्यायचं औषध आणि तिथून पुढे एक दोन तास ते चारा खाणार नाहीत अशा पिरियडमध्ये आपण त्यांना हा डोस देऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला albomar संपूर्ण माहिती समजली असेल की अल्बोमारचा कशा प्रकारे वापर केल्यानंतर आपण त्याचा बेस्ट रिझल्ट आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या वाढीमध्ये, आपल्या लहान बोकडांच्या वाढीमध्ये, त्याचबरोबर जे आपल्या लहान पाड्या आहेत त्यांच्या वाढीमध्ये, तसेच जे आपल्या गाय आहेत त्या जर सुधरत नसतील, कमी चारा खात असतील तर याच्यामध्ये आपण अल्बोमारचा कसा वापर करू शकतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती समजली असेल.
तर अशाच प्रकारचे जर तुम्हाला अजून माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या मराठमोळ्या Pashudhan Aishwarya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तसेच आपले जे नवनवीन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत राहतात आणि त्याची जर तुम्हाला अपडेट मिळवायची असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि तिथं ऑल म्हणून ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जो कोणताही नवीन व्हिडिओ येईल त्याचे अपडेट तुम्हाला मिळत जाईल आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत जाईल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.